पुण्यातील मंगेशकर रुग्णालयातील गर्भवती मृत्यू प्रकरणी भिसे कुटुंबियांकडून आर्थिक मदत नाकारण्यात आली आहे. Eknath Shinde यांनी दिलेली आर्थिक मदत ही नाकारली आहे. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाकडून 5 लाख रुपये दिले होते. पैसे नको, मात्र दीनानाथ रुग्णालयातील संबंधितांवर कारवाई करा अशी सुशांत भिसेंनी मागणी केली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, आता Eknath Shinde यांनी जी आर्थिक मदत केली होती ती घेण्यात सुशांत भिसे यांनी नकार दिल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक माहिती?
अगदी बरोबर आहे. खरं तर मागील काही दिवसांपासून हे सगळं प्रकरण सुरू झाल्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत जी आहे ती अनेकांनी देऊ करण्याचा प्रयत्न केला, परंतु हे कुटुंब इतकं कलामध्ये आहे की आता जर का ईश्वरी भिसेच आपल्यामध्ये नसतील तर त्या पैशांचं काय करायचं हा प्रश्न जो आहे तो त्यांना पडलेला पाहायला मिळतोय. त्यामुळेच ईश्वरी भिसे यांचे पती असणारे सुशांत भिसे यांनी अगदी Eknath Shinde यांच्या शिवसेनेकडून मंगेश चिवटे जे की वैद्यकीय सगळे कक्ष जो आहे तो शिंदेचा सांभाळतात, ते मंगेश चिवटे सुद्धा 5 लाख रुपयांचा धनादेश घेऊन काल त्यांना भेटायला आलेले होते, परंतु त्यांनी ही रक्कम जी आहे ती नाकारल्याची माहिती मिळते. या बदल्यात त्यांनी एकच अपेक्षा व्यक्त केली की आणखीन ईश्वरी भिसे घडल्या नाहीत पाहिजेत, ही सगळी जी काही आरोग्य यंत्रणा आहे त्याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे, ज्या पद्धतीने ईश्वरी भिसेंचा मृत्यू झाला असं कोणालाही कधीही फेस करता आलं नाही पाहिजे किंवा पैसे नाहीत म्हणून कोणावरही उपचार झाले नाहीत अशी प्रकारची स्थिती कधीही कोणावरती येऊ नये, अशा प्रकारची मागणी Eknath शिंदेकडे ईश्वरी भिसे यांचे पती असणारे सुशांत भिसे यांनी केलेली पाहायला मिळते. केवळ Eknath शिंदेचेच नाही तर चंद्रकांत पाटलांनी देखील 1 लाख रुपयांचा धनादेश जो आहे तो यापूर्वी देऊ करण्याचा प्रयत्न केला होता, त्यावेळी देखील त्यांनी तो पैसा स्वीकारला नाहीये. त्यामुळे त्यांची एकच मागणी आहे की अशा प्रकारच्या घटना इथून पुढे घडू नयेत आणि जर का आता माणूसच नसेल तर ते पैसे घेऊन तरी काय करायचं हा प्रश्न जो आहे तो सुशांत भिसे यांच्या समोर आहे. त्यामुळे त्यांनी ही सगळी रक्कम जी आहे ती स्वीकारलेली नाहीये.
निश्चित. धन्यवाद रोहन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.